नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी Amazonवरून एअरटाईट कंटेनर मागवलेले आहेत, प्लास्टिकचे आहेत, खूप छान क्वालिटी आहे आणि 1 kgचे डाळी किंवा कडधान्य किंवा खाऊ असेल तर त्याच्यामध्ये बसतो आणि एअरटाईट असल्यामुळे खराब होत नाही, कीड लागत नाही. असे ट्रान्सपरंट कंटेनरच आपण यूज करणार आहोत आणि एअरटाईट आहेत, कडधान्य किंवा खाऊ खराब होत नाही. इथे मी सर्व कडधान्य भरून ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. एकावरती एक ठेवल्यामुळे जागा पण कमी जाते. इथे मी पार्सल मागवलेलं होतं, ते तुम्हाला दाखवते कसं पॅकेजिंग आलेलं आहे ते. इथे त्यांनी व्यवस्थित असं पॅकिंग करून दिलेलं आहे एअरटाईट कंटेनरचे. हा अशा पद्धतीने हा बॉक्स आहे. ब्लॅक कलरमध्ये मी चॉईस केलेलं आहे, याच्यामध्ये कलर अवेलेबल आहेत. झाकण चौकोनीच घेतलेलं आहे, डिझाईनवाला घेतलं की एकावर एक ठेवता येत नाही आणि ट्रान्सपरंट आहे, खूप छान क्वालिटी आहे. आणि हा जो पांढरा रबर नाही आहे, हा फोम आहे. दिसायलाही खूप छान दिसतो आणि किचनचा लुक पण छान येतो. इथे मी सर्वात आधी हे कंटेनर धुवून ठेवणार आहे, व्यवस्थित सुकवून पुसून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला कडधान्य खाऊ भरून ठेवायचा असतो, त्यामुळे स्वच्छ धुवून पुसून व्यवस्थित सुकवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण याच्यामध्ये कडधान्य डाळी भरून ठेवू शकतो. इथे व्यवस्थित असं कंटेनर साफ करून सुकवून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये कडधान्य भरून ठेवणार आहे. तर 1 किलो प्रमाणात त्याच्यामध्ये कडधान्य बसू शकतं, कारण मी 1100 mlचे मागवलेले आहेत. हे 1 kg कडधान्य याच्यामध्ये आरामात बसतात. वरून झाकण पण लावता येतं, एवढी जागा शिल्लक राहते. आणि असे कडधान्य अशा एअरटाईट कंटेनरमध्येच ठेवायला पाहिजेत, म्हणजे खराब होणार नाही आहे. आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे आपल्याला पटकन घेता पण येतात.
यानंतर दुसऱ्या कंटेनरमध्ये तुम्हाला मी 1 kg मूग पूर्ण पॅकेट आपण याच्यामध्ये ओतून घेणार आहे. म्हणजे तुम्हालाही कळेल की 1 kg याच्यामध्ये कडधान्य बसू शकतं. तर एवढे 1 kg मूग याच्यामध्ये बसलेले आहेत. याच्यावरती झाकण लावायचं आहे. तर आता बघू शकता तुम्ही, खूप छान असे क्वालिटीचे एअरटाईट कंटेनर तुम्ही मागवू शकता. हे तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा यूज करू शकता. तुम्ही खाऊ घेऊन जर जायचं असेल तर हे कंटेनरसुद्धा खूप छान आहेत, खराब होणार नाही खाऊ. आणि आपण चॉईस करताना हे अशा पद्धतीनेच झाकणवालेच चॉईस करायचे आहेत, कारण एकावरती एक ठेवता येतात. जागा पण आपली कमी व्यापली जाते आणि दिसायलाही खूप छान दिसतात हे असे कंटेनर. अशा चौकोनी आणि खोलगट झाकणाचेच आपल्याला कंटेनर मागवायचे आहेत आणि एकावर एक ठेवता येतात. वेगवेगळ्या आकाराचे मागवले तर ठेवता येत नाही. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.